नमस्कार, आज आपण डिप्रेशन या आजाराविषयी चर्चा करणार आहोत. डिप्रेशन हा आजार जगातला दोन नंबरचा सर्वात कार्यशक्ती, माणसाची जी कार्यशक्ती असते ती क-, कमी करणारा आजार आहे. म्हणून या आजाराकडे आपल्याला जरा लक्षपूर्वक समजून घेणे आणि त्याच्यावर इलाज करणे तितकंच महत्त्वाचं आहे. डिप्रेशनचं प्रमाण आपल्या समाजामध्ये खूप अधिक आहे. जवळजवळ सात ते दहा टक्के व्यक्तींमध्ये डिप्रेशनचा हा आजार होतो. आयुष्यभरामध्ये जर आपण पाहिलं तर ज-, हाच आकडा जवळजवळ लाईफ टाईम प्रिव्हॅलन्स ज्याला आपण म्हणतो, जवळजवळ बारा ते पंधरा टक्के व्यक्तींचा असतो. याला मरा-, हिंदीमध्ये अवसादची बिमारी असे म्हणतात, मैरा-, मराठीमध्ये नैराश्याची बिमारी आपण म्हणतो. डिप्रेशन हे बऱ्याच वेळा आपल्या लक्षातही येत नसतं. आपल्याच आजूबाजूला हसत खेळत असणारा व्यक्ती, ते लहान मुले असू शकतं, एखादा विद्यार्थी असू शकतो किंवा आपला कलीग असू शकतो जिथं आपण काम करतोय, ती काहीही कारण नसताना शांत शांत राहायला लागली, कमी बोलायला लागलीये, चेहरा असा उदास दिसतोय, पडलेला चेहरा ज्याला आपण म्हणतो तो दिसतोय, कामामध्ये चुका होत आहेत, वारंवार त्यांना रागावल्या जातंय की बाबा तुझं लक्ष नाही लागत आहे कामामध्ये, काय झालं, तू काम लक्षपूर्वक कर. इतरांना फक्त त्यांची कमी झालेली कार्यशक्ती आणि कमी झालेलं बोलणंच दिसतं, पण आतून त्या व्यक्तीला खूप उदास वाटायला लागतं. ज्या गोष्टी तो आनंदाने अगोदर करत होता, ज्या गोष्टी करण्यात त्याला रस यायचा, आता त्याच गोष्टी करण्यामध्ये काहीच रस जाणवत नाही. पहिलं जो व्यक्ती फोनवर व्यवस्थित बोलायचा, च-, गप्पा करायला आवडायचं, आजकाल फोनच करत नाहीये. अशा छोट्या छोट्या लक्षणातून ही बिमारी दिसत असते. म्हणूनच बऱ्याच वेळा आपल्या सोबतच्यांना, आपल्या घरच्यांना, आपल्या कलिगला, मित्राला डिप्रेशनचा आजार झालाय हे लक्षातच येत नाही ना. बऱ्याच वेळा त्यांना येत नाही आणि इतरांना ते जाणवतच नाही. इतरांना फक्त वाटतं की अरे हा आजकाल आळशी झालाय, अरे आजकाल हा ना कामचुकार झालाय, किंवा आता त्याला नकोय काम करणं म्हणून तो असं करतोय. मित्रांनो, तसं नाहीये. ही खूप भयंकर अशी बिमारी आहे.
उदास वाटणे, मन न लागणे याच्यासोबतच या बिमारीमध्ये आयुष्याविषयी पण निगेटिव्ह विचार येतात. मला जगायचं नाहीये, मरून जावा वाटतं, असं वाटतं की कुठेतरी सगळं सोडून निघून जावा. नको असताना रडू यायला लागतं, भावना कंट्रोलमध्ये राहत नाही, बसल्या बसल्या बोलता बोलताच रडून जातात. यासोबतच काही काही व्यक्ती आत्महत्येचे विचार येतात. विष घेऊ का, फाशी लावून घेऊ का, असे सारखे सारखे विचार खेळायला लागतात. बरेच जण काही महिन्यांसाठी आम्ही पाहतो की हे प्लान करत असतात की आज मी असं असं करेल किंवा तसं तसं करेल, या पद्धतीने आत्महत्या करेल. तर हा जीव घेणा आजार सुद्धा आहे. डिप्रेशन हे आत्महत्याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात मोठं असं कारण आहे, हे आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. एकदा लक्षात आलं की अरे माझ्या आजूबाजूचा जो मुलगा आहे किंवा माझा एखादा कुटुंबीय आहे किंवा माझा मित्र आहे, माझा कलीग आहे, ज्याच्यात हे थोडेसे मला बदल दिसत आहेत, त्याच्या वागण्यात बोलण्यात थोडासा नाराज नाराज दिसतोय, कृपया त्याला लगेच सजेस्ट करा की चल बाबा आपण एकदा भेटून तर घेऊ मनोविकार तज्ञांना. मी म्हणत नाही की लगेच औषधी सुरू कर, तू मनोविकार तज्ञांना आपण भेटून तर घेऊ. आणि एक लक्षात घ्या की इतर डॉक्टरांना जसं आपण भेटायला जातो तसंच मनोविकार तज्ञांनाही भेटण्यात बिलकुल कमच कमीपणा लेखू नये. डिप्रेशन मला झालं म्हणजे माझ्या मी कमजोर आहे असं बिलकुल समजू नका. जसं शुगर, बीपी हा आजार आहे, जसं कोणाला न्यूमोनिया होतो, तसंच हा डिप्रेशनही मेंदूचाच आजार आहे. मेंदूमध्ये काही बदल होतात, त्याच्यामुळे डिप्रेशन येतं. हा पूर्णपणे ठीक करता येण्यासारखा आजार आहे. याच्यासाठी आपल्याला औषधोपचार आणि मानसोपचार या दोन्ही गोष्टीने मदत होत असते आणि जी काही कार्यशक्ती त्या व्यक्तीची कमी झालेली आहे ती या दोन्ही माध्यमातून आपल्याला पूर्ववत आणता येते. डिप्रेशनच्या व्यक्तींना आम्ही हमेशा आपले हनुमानजीचं उदाहरण देत असतो. हनुमानजींना कडे सर्व ताकद होती. इनफॅक्ट ते सूर्याला फळ म्हणून गिळायला उडाले होते. एवढी अफाट शक्ती असणारा व्यक्ती जेव्हा हनुमानजींना विचारण्यात आलं की आपण लंकेला रामेश्वरमहून उडी मारून जाऊ शकाल का, तर ते नाही म्हणाले. का? तर ते त्यांना त्यांच्या गोष्टी, त्यांच्या शक्तींचा काही काळासाठी विसर पडला होता. जेव्हा जामवंतांनी त्यांना आठवण करून दिली, अरे तुझा पराक्रम तर असा आहे, ही काय ही उडी तुझ्यासाठी काय, तू सूर्यापर्यंत जर जाऊ शकतो तर लंकेपर्यंत का नाही? आठवण करून दिल्याच्या नंतर त्यांना बळ मिळालं आणि परत त्यांनी उडी मारली. आणि पुढचं तर कथा आपल्याला माहीतच आहे की लंका जाळूनच ते आले.
अशीच हालत ही डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीची होत असते आणि आम्ही मनोविकार तज्ज्ञ त्यांना जामवंतासारखंच औषधोपचार आणि मानसोपचारच्या माध्यमातून डिप्रेशनमधून बाहेर निघण्यात मदत करत असतो. मित्रांनो, भेटूया परत. धन्यवाद.